सुद्धा डॉक्टरांच्या नेतृत्वावर आपल्या संचालक बोर्डावर किंवा आपण जी जी पुढे लोक आहेत त्यांच्यावर अजून तरी सगळ्या लोकांचा विश्वास आहे, म्हणून तर ही एवढं सगळं चाललंय. नाहीतर जर समजा विश्वास नसता तर समजा एखादा परस्पर गेला असता. आणि अजून सुद्धा आपली श्रमिक मुक्ती दलाची जी डॉक्टर आहे आणि जी आपली विरोधी कृती समिती आहे ती अजून सुद्धा विमानतळ विस्तारणीला विरोध हा ठामच आहे. एक इंचही जमून द्यायची नाही. काय होईल ती आम्हाला मारा आणि नंतर तुम्ही विमानतळ करा. आणि भविष्यात कसं आहे माहिती का, जिथं विमानतळ चालू होणार आहे चारशे मीटर सोडल्यानंतर तिथं जी सगळी माणसं आहेत ती आपली आहे. पश्चिमेला गेले धुमाळ कंपनी आपली आहे, तिथनं वरतं चालू झालं घेणारी सगळी आपली माणसं आहेत. म्हणजे काम अडवाय सुद्धा आपली माणसं आहेत सगळी. पाईपलाईन करताना केशाचं सुद्धा असणारी आपली सगळी माणसं आहेत. म्हणजे आपण त्यांना अडवू शकतोय. आता गारेवाडीतलं आजपर्यंत Karad टेंभोर्डी रस्त्याचं जी घरघर आहे त्यांनी अजून काढलं नाही, काढलं परत बांधलं, पण ती निम्मा अजून आहेच. कृष्णा पुलाव फतेसिंग चालवांचं घर अजून तिथं तसंच आहे. बारामतीचा रस्ता एवढा मोठा असताना सुद्धा त्यांना ते करू शकलं नाही, अजून रोड डिवाइड. आत्ताशी मला वाटतं कुठं तर कामं चालली. म्हणजे सरकार सुद्धा कायदेशीर मार्ग म्हणजे शेवटी संविधानाने जी आपल्याला जी काही अधिकार दिली ती ती कुणी आपली हिसकावून घेऊ शकत नाही.
मोबदला घेतलेले आहे त्यांना सुद्धा सांगायचं आहे की बाबा तुम्ही आमच्या बरोबर आला तर आम्हा एक तर अजून सुद्धा मी सांगतो की हा विमानतळ कॅन्सलच होणार आहे. आज डॉक्टर साहेबांच्या एक जर आपण नेतृत्वानं हा जर पुढे लढतोय ना तर कायद्याचं पूर्णपणे उल्लंघन झालेलं आहे या पूर्ण या अधिग्रहणामध्ये. त्याच्यामुळं अधिग्रहणात निलंबन झालं, काही आपल्याला अधिकाऱ्यांच्या वरती पण क्लेम ठेवून सांगता येते की बाबा हे हा कायदा या कायद्यानुसार या जमिनी अधिग्रहण केल्या पाहिजे होत्या. असे कायदे, पहिला कायदा, दुसरा कायदा, तिसरा कायदा ज्या नियमात लावायला पाहिजे तो लावलेला नाही. त्यामुळे आज आपण हा लढा तितक्या तीव्रतेनं आज पण देऊ शकतो. त्यामुळे इथं बसलेल्या लोकांनी अजून पण सांगू शकतो बाहेरच्यांना की बाबा तुम्ही पण या लढ्यात अजून सहभागी व्हा, त्याच्यातून काही ना काहीतरी आपल्याला चांगला आपण यातून शेवट या लढ्याचा अंत करू. टप्प्यावर आज आलेले आहे. कारण सरकारच्या बाजूने आपल्याला कोणताही प्रतिसाद नाही. सरकार त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आपल्याला फक्त कंटिन्यू नोटीस देऊन काही ना काहीतरी त्यांच्या आपल्याला त्रास देऊन जमिनी हस्तगत करायच्या मागे लागले. आणि आज आपण दोन हजार तेराला पहिली नोटीस आलेली, आज दोन हजार पंचवीस आहे. एवढ्या दिवसानंतर सुद्धा आज ते जमीन हस्तगत करू शकले नाही. म्हणजे आपला लढा हा डॉक्टर पाटणकर साहेबांच्या अंडर जो चाललेला आहे तो कुठल्याही कायद्याला, सगळ्या कायद्याला धरून आहे. त्यामुळे कायद्याच्या विरुद्ध सरकार करू शकत नाही. म्हणून आज आपण बारा तेरा वर्षानंतर सुद्धा आज या ठिकाणी बसलेलो आहे आणि अजून सुद्धा आपली जमीन आपण जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत किंवा आपल्याला जोपर्यंत मान्य करत नाही तोपर्यंत कुठलाही सरकार आज सुद्धा आपल्याकडून आपली जमीन घेऊ शकत नाही. ही आपल्या या लढ्याची किंवा डॉक्टर पाटणकर साहेबांच्या नेतृत्वाखाली जो आपण लढा लढा लढतोय त्याची एक यशच म्हणावं लागेल इथे. कारण या याच्यामध्ये बऱ्याच सरकार.
आता खरं बोलायचं झालं तर या आपल्या या आंदोलनाला किंवा या मेळाव्याला किंवा विमानतळ विस्तार वाढ याच्या विरोधात आपण लढतोय, त्याला मला वाटतं कमीत कमी बापू एक चौदा वर्ष झाले असतील, दोन हजार बारा पासून चौदा पंधरा वर्ष झाले असतील. आता आम्हालाच प्रश्न पडला आहे की आज काय बोलायचं आणि तुम्हाला काय सांगायचं. आता ह्याच्या आधी बरे बरेच वेळा आपल्या मिटिंगा झाल्यात, आपले मेळावे झालेत, वेळोवेळी आपण सांगितलं आहे की बाबा ही कशासाठी आपल्याला विमानतळ नको, ह्याच्यापासून नुकसान काय आहे, आपलं तोटं काय आहे, ही वारंवार आपणास या बसलेल्या वक्त्यांनी मार्गदर्शन केलं किंवा त्या आधारे सांगितलं आहे. पण तुम्हाला या ठिकाणी मी एकच सांगतो की आज आपला लढा चौदा पंधरा वर्षाचा आहे. मला वाटते एवढा कुठलाच लढा नसेल की त्या लढ्यात अजून एक इंचही सुद्धा जमीन आपण शासनाला दिली नाही किंवा ती शासन ॲक्वायर करू शकलं नाही. ही का म्हणून ह्याच्या पाठीमागे तुम्हाला अजून एक सांगतो मित्रांनो की ह्याच्या पाठीमागं तुम्ही आम्ही आहेच, पण याचं नेतृत्व जे करणारे आपले डॉक्टर साहेब, त्यांच्या रेट्यामुळे, त्यांच्या अभ्यासपूर्ण या आंदोलनामुळे शासन आपला एक इंचही आता घेऊ शकलं नाही. खरं तर.
आपल्या दर स्कीममुळेच मिळणार. पण ज्यावेळी विमानतळ विस्तार वाढ होणार आहे त्यावेळेला जी क्षेत्र कमी होणार आहे ती क्षेत्र जर वजा केलं तर आज आत्ताच्या मिटिंगला बारा हजारापर्यंत पाणीपट्टी नेली तर ती संस्थेला परवडणारी नव्हती. मग जर ही क्षेत्र जर कमी झालं तर आता आपल्याला पंधरा हजाराच्या पुढे पाणीपट्टी बसणार आहे. मग ती त्या सर्वसामान्य शेतकऱ्याला परवडणार आहे का? तर नाही परवडणार. आणि दुसरी गोष्ट, शासन आत्ता स्कीमला पैसे देईल, पण पुढे जर स्कीमचं काय जर धोका आला किंवा काय झालं तर त्याला कोण शासन जबाबदार राहणार नाही. त्यासाठी आपल्या सभासदांना उठाव करून शनी ते थांबवलं पाहिजे. दुसरी गोष्ट.
उचलणार कोण नाही. जोपर्यंत आपल्याला पाटणकर साहेबांच्या नेतृत्वाखाली किंवा त्यांच्या आदेशाने जे काय आपल्याला पुढे करायचं आहे ते आता इथं सांगतील. पण आज सुद्धा आपण जे विमानतळ इथं लढतोय ते एवढंच फक्त लोकांना या सांगायचं म्हणजे घेतलेला ज्यांनी पैसे घेतले ते आमच्या मित्रांनी सांगितले की त्यांना सुद्धा आज आपल्या बरोबर आले तर याच्यातून त्यांना काहीतरी फायदा होऊ शकतो. एक तर आता आपल्याला कोर्टाचा एक अधिकार हा संविधानाने कायद्याने दिलेला आहे, त्यांनी काही घेतलेलं नाही त्यांना, पण ज्यांनी घेतलेलं आहे त्यांना सुद्धा संविधानाने कायद्याने एक अधिकार दिलेला आहे की बाबा आम्हाला तुम्ही काही कायदा, आम्ही काही सामान्य लोक आहे, कायदा काय आम्हाला माहित नाही, तुम्ही सांगितलं त्या पद्धतीनं.